त्यांचं मनपूर्वक स्वागत. आज योगेश दादांच्या कुर्त्याचा रंग एकदम जबरदस्त आहे दादा.
पकडल्या तुम्ही त्यांचं नाव. यानंतर सेमी फायनल. यस, सिकंदर शेख लालपट्टी, शुभम शिदनाळे निळीपट्टी. तयार राहा, अगोदरच सांगितलंय आपण. वेदांत झुंझुरके, वयानं कमी असलेली अंडर सेव्हन्टीन, तब्येती पहा मंडळी खणखणीत, पायाला निळी पट्टी असलेला वेदांत झुंझुरके. आदर्श चव्हाण हो खेळण्याचे आहे. भारंदाज खणखणीत तब्येती आहेत, कवडी बिलवी पोर आणि मोळी बांधण्याचा प्रयत्न, म्हणून शक्ती आणि युक्तीचा खेळ.
हॅलो,
सुधीर रेणुशे, पैलवान सचिन शिंदे, नवी पेठ तालीम, हिरामन कडू, आपलंही स्वागत आहे.
व्यासपीठाच्या समोर असलेलं जे छोटं व्यासपीठ आहे, आपल्याला विनंती आहे की मागे कुस्ती दिसत नाहीये, आपण थोडं एका बाजूला थांबून घेतलं बसलं तर बरं होईल.
वाह,
संयोजन समिती त्या व्यासपीठावरती आपल्याला पाहुण्यांना सन्मानित करायचंय.
काय खेळत्यात पोरं पहा, शबास आहे ना, हेच करायचंय. वा रे वा, पाडो पाडो. म्हणून हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लढना अपना फर्ज है.
हॅलो हॅलो,
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस हिंद केसरी योगेश भाऊ दोडके उपस्थित झालेले आहेत. संयोजन समिती हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुणेदादा बालन ग्रुपच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. घामाघूम तीन तीन मिनिटातच घामाघूम होतात, इतकं कष्ट करावे लागतात, म्हणून नियमितपणाला महत्व. रोजचा केला जाणारा सराव.
अभ्यास न करता परीक्षेला बसल्यावर मग काय झिरोच मार्क. तसं आहे इथं रोज कडी मेहनत, कष्ट आणि कष्टच, त्याचीच कुस्ती आणि त्याचं फळ निश्चित मिळतं. म्हणून कष्टविना फळ नाही, कष्टविना राज्य नाही आणि केल्याविना होत नाही साध्य जनी. कष्टाला पर्याय नाही. लक्ष मोठंच लक्ष, शंभर मार्काचं लक्ष तवा कुठेतरी पन्नास पर्यंत जाणार, साठ पर्यंत जाणार.
हॅलो हॅलो बाबाजी, हिंदू गर्जना प्रतिष्ठान पुनीत बालन ग्रुप आयोजित हिंदू गर्जना चषक कुस्ती स्पर्धेसाठी या ठिकाणी we have a special guest from Germany and Brazil. We have Doctor Uwe Gall from Germany and Doctor Deborah from Brazil and Doctor Anna from Brazil. All these doctors are from the Ayurveda doctors, and Hindu Garjana Pratishthan and Puneet Balan welcomes you all here for the traditional wrestling over here. Our organizer Shri Dheeraj Ghate and Puneet Dada Balan welcomes you all. And it's a request from us to join us on a stage.
वा, नामदेवराव भोसले आणि बबनराव काशीद उपमहाराष्ट्र केसरी व्यासपीठावरती या आपण आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
Hello. त्याचबरोबर आमचे डॉक्टर साहेब सुकुमार सर देशमुख साहेबांचं देखील मनपूर्वक स्वागत. आपल्या समवेत आलेल्या या सर्व पाहुण्यांचं आम्ही स्वागत करतो. आपल्याला विनंती की आपण सर्वजण फेटा त्यांना त्या ठिकाणी आपण परिधान करून आखाड्यामध्ये नंतर नेणार आहोत. तत्पूर्वी आदरणीय राजेंद्रजी सुतार, मुळशी तालुका तालीम संघाचे सदस्य आदरणीय राजेंद्रजी सुतार, त्याचबरोबर राजारामजी पवळे वस्ताद यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
हो, एकशे दहा सांगितलंय अगोदर. आणि पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष आदरणीय तात्यासाहेब भिंताडे रोजच आहेत, कारण राष्ट्रीय तालीम संघ, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ, भारतीय शैली आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेनं हे हिंदू गर्जना नंबर वन ची स्पर्धा म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, क्रीडा मंत्र्यांनी, सर्वच मंत्री महोदयांना काल कौतुक केलं आणि याही पलीकडे केंद्रीय मंत्री नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांनाही कौतुक केलं. म्हणून सर्व महाराष्ट्र लाईव्ह प्रक्षेपण पाहत आहे.
हॅलो
अनेक लोक बोला,
हॅलो या ठिकाणी आदरणीय गोरखजी मानकर साहेबांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. राष्ट्रवादीचे नेते आदरणीय गोरखजी मानकर यांचं मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर उपमहाराष्ट्र केसरी आदरणीय नामदेवजी भोसले यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
वा काय कुस्ती चालली पहा. हो,
व्यासपीठावरती समोरच्या बाजूला असलेले सर्व प्रेक्षक, निखिल गायकवाड, आपण सर्वांना थोडं मागे घ्या, थोडं मागे घ्या, आपल्याला सर्वांना विनंती आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अथर्व तौर मुळशी प्रथम क्रमांक,
आणि एकशे दहा किलो म्हणजेच कुमार ओपन गट ब्रॉन्झ पदकाचा मानकरी ठरला वेदांत झुंझुरके.
सार्थक मालुसरे वेल्हा द्वितीय क्रमांक.
कवळा बिलवा पोरगाने आपले श्रीकांत झुंझुरके यांचा हा चिरंजीव आहे.
चला पन्नास किलो
मंडळी, सकाळी चांगली कुस्ती केली त्यानं.
धीरज शिंदे मावळ लाल पट्टीमध्ये यायचंय.
हॅलो हॅलो आणि पुढील कुस्ती लावण्यासाठी मी या ठिकाणी मान्यवरांना बोलवू इच्छितो.
यश पवार बारामती निळ्या पट्टीमध्ये यायचे.
आदरणीय विजय गावडे, त्याचबरोबर महाराष्ट्र मंडळ तालमीचे वस्ताद आदरणीय बोर सर, अमरजी भालेराव, श्री शिंदे, संतोषजी ठोंबरे, त्याचबरोबर आमचे कुंभार सर, अतुलजी पाटील युवा मोर्चाचे आमचे अध्यक्ष, त्याचबरोबर वस्ताद
हो
बबनजी काशीद, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या कुस्तीला सदिच्छा भेट देण्यासाठी आलेले अन पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनिरुद्ध बापू भोसले यांचं देखील मनपूर्वक स्वागत. मी या ठिकाणी आदरणीय विजयजी गावडे, आदरणीय भोर सर, महाराष्ट्र मंडळ तालिमीचे वस्ताद, त्याचबरोबर अमरजी भालेराव, श्री शिंदे, संतोषजी टोंबरे, अतुलजी पाटील, आमचे कुंभार सर,
वा
कुंभार सर, त्याचबरोबर वस्ताद बबनजी काशीद या सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात जायचंय.
हो.
हॅलो हॅलो निरंजनजी घाटे, त्याचबरोबर दीपकजी थोरवे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं मनपूर्वक स्वागत.
नामदेवराव भोसले, भूषण पासलकर, भूषणजी, बबनराव काशीद आणि आणि भारत केसरी विजयभाऊ गावडे आखाड्यात आलेले आहेत. बघूया अजून कोण कोण मंडळी आहेत. नवनाथ दादा इथं थांबा आता, ऐका. सेमी फायनल ओपन गट
या ठिकाणी पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनिरुद्ध बापू भोसले यांचं मनपूर्वक स्वागत.
सिकंदर शेख सोलापूर लालपट्टी, शुभम शिदनाळे कोल्हापूर निळी.